नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खास असा आहे की काय होतं तर बऱ्याच जणांनी श्रावण महिना चालू झाला, त्यामुळं नवीन स्वामी सेवेकरांनी मग श्रावण महिना पवित्र मानला जातो, चांगला मानला जातो, त्यामुळे मग श्रावण महिन्यापासून स्वामींच्या सेवा चालू केल्या असेल किंवा अजून ज्यांना इतर वेळी स्वामींच्या सेवा करायला वेळ भेटत नसेल मग त्यांनी मग श्रावण महिन्यात अशा कोणत्या सेवा आहेत त्या दररोज करायच्या आहेत पूर्ण महिनाभर, आणि इतर कोणत्या सेवा आहेत की आपण श्रावण महिन्यातच करू शकतो, इतर वेळेस पण करू शकतो, पण आपण पौर्णिमा, अमावस्या किंवा गुरुवार आल्यानंतर मग ह्या सेवा करतो. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मग काय करायचं आहे, श्रावण महिन्यात सगळ्यात अगोदर दररोज सकाळी उंबरठा पूजन करायचं आहे. ज्यावेळेस तुमची आंघोळ वगैरे होईल किंवा घरातील इतर कामे झाल्यानंतर झाडून वगैरे घेतल्यानंतर बाहेर सडा रांगोळी झाल्यानंतर मग तुम्हाला उंबरठा पूजन करायचं आहे आणि दररोज मग गोपदमची रांगोळी काढायची आहे. तर ती रांगोळी कशी असते याबद्दल पण तुम्हाला व्हिडिओमध्ये ती रांगोळी कशी आहे ते पुढे पुढे दिसेनच तुम्हाला. त्याचा तुम्हाला साचा भेटन कुठे पण मंदिर किंवा मठ वगैरे असेल तर, कारण त्या गाईच्या पावलांची रांगोळी मांडली जाते. पूर्ण महिनाभर दररोज तुम्ही देवापुढे किंवा दरवाजापुढे जर ही रांगोळी काढलात तर खूप पवित्र मानले जाते आणि शुभ मानले जाते. त्यामुळे मग ही एक दररोज रांगोळी तुम्ही श्रावण महिन्यात काढत जा. आणि रांगोळी झाल्यानंतर उंबरठा पूजन करायचं आहे. उंबरठा पूजन म्हणजे त्यात काय करायचं आहे, उंबरठा आता बऱ्याच जणांना असं वाटेल की आमच्या घरी म्हणजे लाकडाचा उंबरठा नाही, फरशीचा आहे तरी चालेल, हरकत नाही. मग उंबरठा धुवायचा आहे म्हणजे पाणी शिंपडून, शिंपडल्यानंतर मग स्वास्तिक काढायचं आहे दोन्ही बाजूला आणि तुमच्याकडे फुल असेल तर फुल ठेवायचं आहे आणि शक्य होत असेल तर पांढऱ्या किंवा पिवळंच फुल तुम्ही दररोज ठेवा, नसेल तर मग लाल फुल ठेवला तरी चालेल. हे झालं पहिल्यांदा उंबर म्हणजे पहिली सेवा म्हणजे उंबरठा पूजन दररोज करायचं आणि रांगोळी म्हणजे गोपदमचीच रांगोळी काढायची. त्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे, देवपूजा झाल्यानंतर देवपूजेमध्ये जास्तीत जास्त पिवळ्या फुलांचा आणि पांढऱ्या फुलांचाच उपयोग करा. भेटत असेल तर, नसेल भेटत तर हरकत नाही, जे असतील फुलं ते फुलं ठेवलात तरी तुमची तुमची जी पण काही सेवा आहे ती स्वामींपर्यंत म्हणा किंवा महादेवांपर्यंत ती सेवा रुजू होते. तुम्ही कोणती पण सेवा केलीत तरी, कशीही सेवा केलीत तरी पण.
पण जेवढं आपल्याला चांगलं करता येईल तेवढं मग आपण चांगलं करण्याचा प्रयत्न करावा. तर मग नंतर मग काय करायचं आहे, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ तर सगळ्यांना माहितीच आहे. तर मग तुम्हाला इतर वेळी बाकीच्या सेवा जमत नाहीत तर तुम्ही श्रावण महिन्यात फक्त ह्या दोन सेवा केलात स्वामींच्या तरी चालेल. आपण शंकराच्या पण सेवा करतोच, पण जेवढ्या आपण ह्या महिन्यात शंकराच्या सेवा करतो तेवढ्या स्वामींच्या बऱ्याच जणांना करणं शक्य होत नाही. त्यामुळे मग तुम्ही श्रावण महिन्यात फक्त दोनच सेवा करा. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे, त्या ग्रंथातील मग दररोज तुम्हाला तीन अध्याय वाचन करायचे आहेत. हा ग्रंथ तर सगळ्यांना माहितीच आहे, पण ज्यांनी नवीन सेवा चालू केली आहे किंवा ज्यांना अजून सेवा चालू करायची आहे त्यांच्यासाठी मग तुम्ही जवळपास मंदिरात किंवा मठात गेलात तर श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ मागितल्यानंतर तुम्हाला भेटेलच. आणि मग जो नित्य श्री स्वामी चरित्र सारामृत नित्य पठण ते वेगळं असतं आणि हे वेगळं पुस्तक आहे. तर मग तुम्ही मागितल्यानंतर तुम्हाला तो ग्रंथ भेटेनच. आत्ता सगळीकडेच मिळतो, मंदिरात म्हणा किंवा कुठे देवाचं ठिकाण असेल तिथे पण, किंवा पुस्तकं वगैरे असतील तिथे पण तुम्हाला पूजेचं त्या ठिकाणी पण तुम्हाला सहज उपलब्ध होईल. मग त्यानंतर हे दररोज तीन अध्याय वाचन करायचे आहे सलग तुम्हाला महिनाभर. आता बऱ्याच जणांना असं वाटेल की ताई सकाळीच वाचन केलं तर चालेल का, किंवा दुपारी किंवा संध्याकाळी. शक्य होत असेल तेवढं तुम्ही सकाळी ज्यावेळेस तुमची देवपूजा होईल त्याच वेळेस तुम्ही अध्याय वाचन करा. सकाळी नसेल जमत तर मग संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही दिवे लावसान म्हणजे दिवा अगरबत्ती करसान त्यावेळेस तरी वाचन केलात तरी हरकत नाही. ही झाली स्वामींची पहिली सेवा. आणि मग दुसरी कोणती सेवा करायची आहे जी स्वामींना सगळ्यात जास्त आवडते ती म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे. आता जप करण्यासाठी तुम्हाला ज्याप्रमाणे अध्याय वाचन करण्यासाठी स्वामींची सेवा करण्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ लागतो, त्याचप्रमाणे स्वामींचं नामस्मरण करण्यासाठी तुमच्याकडे जपमाळ आणि स्वामींचा एक फोटो असणं गरजेचं आहे. आता बऱ्याच जणांच्या घरी स्वामींची सेवा करण्यासाठी वगैरे परवानगी नसेल किंवा त्यांच्या घरात म्हणजे सगळ्यांची सेवा स्वामींवरच असेल किंवा श्रद्धा स्वामींवरच असेल असं नाही, इतर देवांवर पण असते. त्यामुळं मग नसेल त्यांच्या घरी स्वामींची सेवा करायला तर मग त्यांना जर स्वामी सेवा करायचीच असेल तर त्यांनी मग नामजप केलात जपमाळ नसताना तरी पण चालेल, हरकत नाही. किंवा मोबाईलवर लावलात तरी पण मग तुमची सेवा स्वामींपर्यंत रुजू होते. ही सेवा तुम्ही मग ज्यावेळेस वाचन करणार असाल त्याच वेळेस तुम्ही नामस्मरण पण करू शकता. आता तुम्हाला इतर कामे असतात त्यामुळे तुम्ही मग एकच जपमाळ करा. शक्य होत असेल तर तुम्ही मग अकरा माळी दररोज करा. पूर्ण श्रावण महिन्यात अकरा माळी जप करा.
मग ह्या झाल्या दोन सेवा. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, तुम्ही जे पण काय पदार्थ बनवला असेल, गोड असो किंवा तिखट असो, काही पण असू द्या, ते स्वामींना नैवेद्य म्हणून ठेवायचं आहे, दररोज ठेवायचं आहे आणि स्वामींची आरती करायची आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, एक वेळा केले तरी चालेल, पण शक्य होत असेल तर दोन वेळा आवर्जून करा. तर काय होतं, बरेच जण नोकरीसाठी बाहेर असतात, त्यामुळं सगळ्या गोष्टी त्यांना म्हणजे सेवा करणं वगैरे जमतच नाही. दोन्ही वेळेस घरातली कामं असतात, परत बाहेर नोकरीला जाण्या येण्याचा प्रवास असतो, त्यामुळं मग ह्या गोष्टी त्या महिलांना होत नाहीत. त्यामुळं मग तुम्ही ज्या पण काही सेवा करणार असाल त्यावेळेस सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, एक वेळात मग नैवेद्य ठेवलात आणि एक वेळा आरती केली तरी हरकत नाही. मग ह्या ह्या ज्या सेवा आहेत तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला श्रावण महिन्यात करायच्या आहेत पूर्ण. म्हणजे काय होतं की इतर वेळी आपल्याला सेवा करण्यासाठी म्हणजे इतर महिलांना म्हणा किंवा इतर पुरुषांना म्हणा, ह्या सेवा करण्यासाठी वेळ भेटत नाही, बाहेर कामाला असतात किंवा घरातली महिलांना इतर कामे असतात. आणि ह्या महिन्यात तुम्ही ज्या पण काय सेवा कराल त्या सेवांचं फळ तुम्हाला मिळतं आणि त्या सेवा स्वामींपर्यंत म्हणा किंवा श्री गुरुदेव दत्तांपर्यंत आपल्या सेवा रुजू होतात. म्हणजे आपल्या आपण जे केलेल्या सेवांचं फळ मिळतं. त्यामुळे ह्या महिन्यात तुमच्याकडून जेवढ्या सेवा करणं शक्य होत असेल तेवढ्या तुम्ही सेवा करू शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती सांगायची होती. तर मग ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत त्या सेवा तुम्ही करू शकता. तर मग व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मग चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढं नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. त्यामुळं श्री स्वामी समर्थ.